नमस्कार मित्रांनो, एका नवीन व्हिडिओमध्ये आपले पुन्हा स्वागत आहे. या तीन प्रकारच्या लोकांना आपण आयुष्यात कधीच विसरता कामा नये. ज्यानं अडचणीच्या वेळी तुम्हाला मदत केली त्याला, ज्यानं आपल्याला जाणून बुजून अडचणीत आणलं त्याला आणि ज्यानं अडचणीच्या वेळी पळ काढला त्याला. आयुष्यात असे लोक असतात जे आपल्यासाठी खूप खास असतात. ते आपले जीवन समृद्ध करतात आणि आपल्याला आनंद देतात. पण बऱ्याचदा आपण आपल्यासाठी खूप काही करणाऱ्यांना विसरतो. जे लोक तुम्हाला वेळ देतात, तुमचे ऐकतात आणि तुमच्या समस्या सोडवतात त्यांना कधीही विसरू नका. ते तुमच्या आयुष्यातील सर्वात मौल्यवान नातेसंबंध आहेत. जे लोक तुमच्या आनंदात सहभागी होतात, तुमचे दुःख शेअर करतात आणि तुम्हाला योग्य मार्गावर घेऊन जातात त्यांना कधीही विसरू नका. तेच तुमचे आयुष्यातले खरे साथीदार आहेत. आयुष्यात खूप कमी लोक असतात जे आपल्यासाठी खूप काही करतात, म्हणून आपण त्यांना कधीही विसरू नये. आपण त्यांच्याशी असलेले आपले नाते दृढ केले पाहिजे आणि त्यांना आपल्या जीवनात महत्त्वाचे बनवले पाहिजे. आयुष्यात कधीच कोणाला दोष देऊ नका, कारण वाईट माणसं अनुभव देऊन जातात तर चांगली माणसं आनंद देऊन जातात. मतलबी माणसं धडा शिकवून जातात तर आवडती माणसं आठवणी देऊन जातात. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहा. आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच चॅनलला नवीन असाल तर कृपया सबस्क्राईब करा ही विनंती. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.